तर खराब रस्त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांची चिखलातून पायपीट सुरू असल्याचं बघायला मिळत आहे. बुलढाण्याच्या लोणार तालुक्यातील भमराळामधला हा धक्कादायक असा प्रकार. रस्ता खराब झाल्यानं विद्यार्थ्यांना चिखल तुडवत आता प्रवास करावा लागतोय. ती दृश्य सुद्धा आपण बघू शकतोय. प्रत्येक पावसाळ्यात रस्ता खराब होत असल्याचा नागरिकांनी आरोपही केलेला आहे. खराब रस्ता दुरुस्त करण्याची विद्यार्थ्यांसह पालकांनी मागणी केली आहे. अनेकदा खरं तर तक्रार करून सुद्धा रस्ता दुरुस्त न झाल्याचा स्थानिकांनी आरोप केलाय.
आमच्या शाळेत येताना एवढा रोड खराब झालेला आहे. आम्ही येताना आमचे पूर्ण पाय चिखलात भरतो व आमचा शाळेचा ड्रेसही भरतो. पुऱ्या नाल्या फुटलेल्या आहे आणि तो नाल्यातला जो चिखल असतो तो इकडे आलेला, रोडावर आलेला आहे. रोडावरही खूप चिखल आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की लवकरात लवकर आम्हाला हा रोड दुरुस्त करून द्या.
आमचा जो रस्ता आहे मागच्या 12 महिन्यापासून पूर्ण खराब झालेला आहे आणि पाऊस पडल्यानंतर तर या रस्त्याचे अक्षरशः इतके बेकार हाल होतात की शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना पायीही चालता येत नाही. शाळेत जाताना पडतो की काय असं त्यांना हे होतं आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभागाला आमची एवढीच मागणी आहे की आमच्या रस्त्याची जी डागडुजी आहे, दुरुस्ती आहे, ती लवकरात लवकर करून द्यावी. अन्यथा आम्ही निवेदन दिलेलंच आहे 14 तारखेला आम्ही आमरण उपोषणास बसणार आहे.